नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यामधून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यातील अंदरसूल या ठिकाणी आकाशातून कोरियन बनावटीचं शास्त्रीय उपकरण पडल्यामुळं ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास डॉक्टर हरीश रोकडे यांच्या शेतात कोरियन बनावटीचे एक शास्त्रीय उपकरण पडताना संबंधित शेतकऱ्यांनी पाहिले होते. या उपकरणातून लाल रंगाचा प्रकाश व भयंकर असा आवाज येत असल्यामुळे परिसरातील शेतकरी प्रचंड भयभीत झाले होते. यंत्र कोसळल्यानंतर हा आवाज बंद झाल्यानं शेतकरी रोकडे यांनी जवळ जाऊन पाहता सदर यंत्रावर कोरियन भाषेमध्ये काहीतरी मजकूर लिहिल्याचं निष्पन्न झालं. यातून हे कोरियाचं यंत्र असल्याचं समोर येत आहे. या घटनेची माहिती स्थानिक तलाठी कमलेश पाटील यांना देण्यात आली. यानंतर पाटील यांनी ही पाहणी केल्यानंतर तहसीलदार आबा महाजन तथा तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांना ही माहिती देण्यात आली. या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली असून सदरची वस्तू काय आहे, आकाशातून केव्हा पडली, याचा एलियनशी काही संबंध आहे का, अशा तर्कवितर्कांना आता उधाण आले आहे. परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून संबंधित शेतकऱ्यांनी तातडीनं ही व- ह्या खुलासा व्हावा अशी मागणी केली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी घटनास्थळाहून सुदर्शन खिल्लारे, येवला. तुमच्या शेतामध्ये एक संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास काहीतरी वस्तू पडल्याचं निदर्शनास आलं. नेमकी ही वस्तू काय आहे, आकाशातून कशी पडली, काय सांगाल याच्यामध्ये?
साधारण संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास एक आकाशातून वस्तू पडताना दिसली. तर तिला एक असा लालसर लाईट लागत होता. तर तो लाईट बघून आम्ही या दिशेने आलो, परंतु ते असं बीप बीप आवाज येत असल्याने सगळं आम्ही भयभीत झालो. तर मग ते आम्ही भयभीत झालो, परंतु आम्ही थोड्या वेळाने नंतर एक वरिष्ठ आपल्या तलाठी तात्यांना, पाटील तात्यांना तर इथं आम्ही कॉल करून त्यांना या या गोष्टीची माहिती दिली. तर ते पण आले. तोपर्यंत ती वस्तू थोडीशी तिचा आवाज बंद झाला होता. मग आम्ही जवळून जाऊन बघितले असता तर त्या वस्तूवर मेड इन कोरिया असं नाव दिसलं. तर त्या वस्तूला आम्ही हात न लावता पाटील तात्या वगैरे यांनी येऊन वरिष्ठ कार्यालयात कळवण्यात आले. तर ते याच बा अजून कुठलंही निष्पन्न झालेलं नाही आहे. परिसर या वस्तूमुळं परिसरात थोडंसं भीतीचं वातावरण आहे. ही कसली वस्तू आहे, काय आहे समजायला अजून समजलेलं नाही आहे.
का अंदरसूल या ठिकाणी एक आकाशातनं एक वस्तू पडली आहे आणि त्या संदर्भात थोडंसं भीतीचं वातावरण होतं. नेमकी काय माहिती आपल्यापर्यंत आत्ता आली आहे?
मौजे अंदरसूल शिवारामध्ये मला डॉक्टर रोकडे साहेबांचा फोन आला. तर त्या ठिकाणी मी चौकशी करता इथे आलो असता या ठिकाणी बाबासाहेब माधव रोकडे यांचा गट नंबर आठशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सदरची वस्तू ही आढळून आलेली आहे. त्या वस्तूमध्ये सध्या ती वस्तू काय आणि कशा संदर्भाची आहे ते काही लक्षात येत नाही. तरी संबंधित गोष्टी संदर्भात आम्ही वरिष्ठांना याची पूर्वकल्पना ही दिलेली आहे. तसे डॉक्टर रोकडे साहेबांनी याची जाणीव करून लगेच आम्हाला फोन केला. त्यांना माहिती विचारली असता सदरची वस्तू ही सातच्या दरम्यानमध्ये आकाशातनं पडालेली आहे.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.